नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर SD Chavan, विभाग प्रमुख पशुसंवर्धन व दुग्धशास्त्र विभाग, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला. आमच्या विभागामध्ये निरनिराळ्या प्रकारचे गाईच्या जाती पाळण्यात येते. त्यामध्ये प्रामुख्याने साहिवाल, गीर, लालकंधार, देवणी, खिल्लार, गवळाऊ, डांगी असे विविध प्रकारच्या गायी आहेत. प्रामुख्याने जर पाहिलं तर शेतकऱ्यांना एक जोडधंदा म्हणून साहिवाल गाई जर पाळल्या तर त्याच्यापासून आपल्याला दूध उत्पादनसुद्धा चांगलं मिळते. प्रामुख्याने आता आमचे माननीय कुलगुरू साहेब डॉक्टर शरद गडाख सर यांच्या प्रेरणेने आमच्या विभागामध्ये गाईच्या दुधासोबत आम्ही निरनिराळे प्रकारचे प्रॉडक्टसुद्धा बनवत आहेत. त्याचसोबत गाईच्या शेणापासून व्हर्मी कंपोस्ट, व्हर्मी वॉश याचेसुद्धा आम्ही उत्पादन घेत आहोत. त्याकरिता आम्ही निरनिराळ्या 3 प्रकारचे शेडसुद्धा तयार केलेले आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना कमी खर्चात कसं आपल्याला व्हर्मी कंपोस्ट तयार करता येईल आणि त्याचं आपल्या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये कसं एक आर्थिक फायदा घेता येईल असं आमच्या विभागाचं नियोजन केलेलं आहे. त्यामुळे आणि साहिवाल गाईचं जर पाहिलं, तापमान 40, 45, 46 डिग्री सेंटीग्रेडसुद्धा असेल तरी ह्या गाई आपल्या वातावरणामध्ये तग धरतात आणि शेतकऱ्यांना एक चांगला एक आर्थिक फायदा मिळतो. त्यामुळे साहिवाल गाई, त्याच्यासोबत गीर गाई आणि म्हणजे आपल्याला कोणत्याही उद्योग जर करायचा असेल तर एकच उद्योग न करता त्यासोबत निरनिराळे जर केले समजा की त्यासोबत आता गाईचं उत्पादन झालं समजा, आपल्याला बैलाचं उत्पादन झालं, त्याच्यासोबत दुधाचं उत्पादन झालं, व्हर्मी कंपोस्ट झालं, व्हर्मी वॉश झालं, तर ह्या निरनिराळ्या प्रकारातून थोडं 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 जरी आपण काय म्हणते इन्कम वाढवलं तर शेतकऱ्यांना निश्चितच त्याचा चांगला फायदा होईल. सोबतच कुक्कुटपालन आहे, शेळीपालन आहे. शेतकऱ्याला जे जे आपल्याला आर्थिकमध्ये फायदा होईल ते ते शेतकऱ्यांनी करायला पाहिजे. कारण एकाच शेती जर पाहिली तर त्याच्यावर निसर्गाचा एक लहरीपणा आहे की त्यामुळे एक पीक गेलं तर शेतकऱ्यांना दुसरं काही मिळत नाही. त्यामुळे शेतीला जोडधंदा हा एक पशुसंवर्धन आणि दुग्ध विभागच असा आहे की जेणेकरून शेतकऱ्याचं आर्थिक मिळकत त्यांना चांगलं मिळू शकते. महत्त्वाचं की साहिवाल गाईचं एक असं आहे की एक तर रेग्युलर ब्रीडर आहे, रेग्युलर माझावर येणे, रेग्युलर दूध देणे आणि भाकड जो काळ आहे तिथं कमी आहे. डेअरी जर तुम्हाला चांगली सस्टेन करायची असेल तर आपल्या गाईचा भाकड काळ जर कमी जर राहिला तरच आपला दुग्ध व्यवसाय चांगला आहे. नाहीतर आपण काय करतो, भाकड काळ जास्त वाढला तर मग ते आपल्याला परवडत नाही. भाकड काळ कमी करणे म्हणजे डेअरी सक्सेस आहे. आणि चांगलं खाद्य, चांगलं जर आपण म्हणजे हिरवा चारा असेल, ओला चारा असेल, हे जर आपण मिक्समध्ये दिलं, त्याच्यात एक दल आहे, द्विदल आहे, हे जर चारा आपण मिक्समध्ये दिलं, त्याच्यात मिनरल मिक्सचर आहे, हे जर आपण करून कॉम्बिनेशनमध्ये दिलं तर जनावरचं शरीरसृष्टी, त्यांचं जे मेंटेनन्स आहे हे आपल्याला जे औषधाच्या स्वरूपात आहे ते आपल्याला म्हणजे मेडिसिनचा खर्च आपला एकदम कमी होऊन जातो किंवा मग निग्लिजिबल राहते. त्यामुळे जर चारा पाणी आपण चांगलं केलं तर आपल्याला चांगला फायदा होतो. शेतकरी काय करतात जनरली की आपण गाय समजा जनली तर त्याची सुरुवातीला जे कमी एक महिना काळजी घ्यायला पाहिजे तेवढं घेत नाही आणि जनल्यानंतरसुद्धा जो चीक असतो ना, कोलेस्ट्रॉम असतो, तर ते वासरांना असं लगेच पाजत नाही. तर ते जर काळजीनं जर वासराला 3-4 दिवस जर व्यवस्थित पाजलं तर त्या वासराचंसुद्धा इम्युनिटी सिस्टीम आहे तर ती एकदम स्टर्डी होते, स्ट्रॉंग होते. त्यामुळे वासराची हेल्थ चांगली राहते आणि चारा पाणी व्यवस्थित जर केलं तर जनावर दूध पण रेग्युलर व्यवस्थित देतात. आणि आपलं 60 दिवसानंतर जेव्हा मग समजा गाय माझावर येते त्याच्यानंतर जर आपण तिला भरलं तर आपला भाकड काळ कमी होऊन आपलं दूध उत्पादन रेग्युलर राहते. आणि शेतकऱ्याच्या मनात का राहते की गाय जर आपली गाभण राहिली तर दूध बंद करते किंवा दूध देत नाही, असं नाही होत. तुमचं जर चारा पाणी व्यवस्थित असेल, खाद्य व्यवस्थित असेल, गाईच्या शरीर पोषणासाठीचा जेवढा आहार आहे तेवढं द्यायला पाहिजे आणि त्याचं जे गाभण पिरियडमध्ये जो आहार द्यायला पाहिजे ते द्यायला पाहिजे. हे जर दिलं तर तुमचं दूध उत्पादनही काही कमी होत नाही आणि तुम्हाला जनावरांची हेल्थसुद्धा चांगली राहते. शेतकऱ्यांना जर साहिवाल गाई जर घ्यायचं असेल तर एक तर आम्ही तर प्रयत्न करतच आहे समजा की विद्यापीठात की बा हे जनावरं वाढण्यानंतर मग समजा हे करणे, पण आपल्याला जर आता ताबडतोब घ्यायचं असेल, एक आपलं NDDB म्हणून राहुरीच्या बाजूला एक इन्स्टिट्यूट आहे जे गव्हर्नमेंटचीच आहे, तर त्यांच्यामार्फत आपल्याला घेता येईल. त्यांना जर आपण डिमांड दिली तर ते आपल्याला घरपोच आणून देतात. आणि जर समजा ज्यांना प्रत्यक्ष जाऊन जर घ्यायचं असेल तर आता श्रीगंगानगर झालं, हिसार झालं, पंजाब झालं, कर्नाल झालं, त्या एरियामध्ये जर गेले तर आपल्याला चांगल्या साहिवाल गाई मिळू शकतात. किंवा मग आपल्या जवळचं जर पाहिलं समजा छत्तीसगडमध्ये तर तिथं एक अंजोरा फार्म आहे दुर्गजवळ, तिथंसुद्धा साहिवाल गाईचं अतिदूध मिळू शकेल. धन्यवाद.